अगदी ग्राउंड फ्लोअरला जरी असेल ना, तरी इथे ग्रिल वगैरे नसते. अशाच विंडो तुम्हाला सगळीकडे दिसतील. इथे कुठल्याच घरामध्ये तुम्हाला सिलिंग फॅन नाही दिसणार. पूर्ण बिल्डिंगसाठी कॉमन अशी लॉन्ड्री रूम असते. समजा कधी इथे वॉर झालं, तर वॉर झाल्यानंतर इथे येऊन सगळी लोकं इथे येऊन, वॉचमॅनची अशी काही कॉन्सेप्टच नाहीये. इथे असं मेन डोअर असतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खरं तर जेव्हा मी भारतामध्ये होते ना, तेव्हा मला बरेच असे प्रश्न पडायचे की भारताबाहेरची जी घरं असतात, बाहेरच्या देशातली जी घरं असतात ती कशी असतात किंवा त्यांचं डिझाईन कसं असेल आणि त्याच्यात काय वेगळेपण असतं, हे मला नेहमी प्रश्न पडायचे आणि मी जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असायचे. आणि जेव्हा आमचं ठरलं स्वीडनला यायचं आणि आम्ही स्वीडनमध्ये आलो आणि जितक्या घरांमध्ये आम्ही आत्तापर्यंत राहिलेलो आहोत ना, तिथे मी नेहमी असं नोटीस केलेलं आहे की काहीतरी वेगळेपण असतं प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि मी म्हणलं की चला हा एक टॉपिक छान आहे तुमच्याबरोबर शेअर करायला, जेणेकरून तुम्हाला पण त्या गोष्टी बघायला इंटरेस्टिंग वाटतील की बाहेर युरोपमधली जी घरं असतात ना, त्याच्यात नेमकं काय वेगळेपण. तर ह्याच सगळ्या गोष्टी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सुरुवात आपण मेन डोअर पासूनच करूया आणि त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तसं तसं दाखवेलच. तर मेन डोअरबद्दल सांगायचं झालं तर आपल्या भारतामध्ये कसं जे मेन डोअर असतं ते आतल्या साईडने ओपन होतं, तसंच इथे जे आहे ना युरोपमध्ये बऱ्याच ऑलमोस्ट जास्त भरपूर घरांमध्ये मी असं बघितलेलं आहे की बाहेरच्या साईडला दरवाजे ओपन होतात. आता मी तुम्हाला दाखवते, हे लॉक ओपन केलं ना की बाहेरच्या साईडला दरवाजा ओपन होतोय, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा खरं तर मी स्टार्टिंगला इथे आले होते ना, तेव्हा मला खूप जमलिंग व्हायचं, कारण आपल्याला सवय असते ना इतक्या वर्षांची की आतमधल्या साईडनी दरवाजा उघडायचा वगैरे. तर नेहमी दरवाजा ओपन करताना मी असं ओपन करायचे. पण थोडं थोडं जसं सवय लागत गेली तसं तसं ते ऑफकोर्स चेंज झालं, बाहेरच्या साईडनीच दरवाजे ओपन होतात. सो हे एक खरं तर वेगळे पण दिसलं मला. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली ती म्हणजे सिलिंग फॅन. इथे कुठल्याच घरामध्ये तुम्हाला सिलिंग फॅन नाही दिसणार, कारण सिलिंग फॅनची खरं तर गरजच पडत नाही, कारण इतके महिने 7 ते 8 महिने इकडे इतका जास्त विंटर असतो, खूप थंडी असते, त्याच्यामुळे तशी फारशी गरज पडत नाहीच फॅनची. त्याच्यामुळे इथे तुम्हाला कुठल्याच घरांमध्ये फॅन दिसणार नाही. आणि जेव्हा समर येतो तेव्हा खूप खूप जास्त अगदीच गरम व्हायला लागला आणि फॅनची गरज भासलीच तर इथली लोकं टेबल फॅन असेल किंवा फ्लोअर फॅन असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घेतात, पण सिलिंग फॅन तुम्हाला इथे कुठेच नाही. आणि युरोपियन घराच्या किचन्समध्ये काय वेगळेपण असतं तर इथे तुम्ही बघू शकता, हा आहे इंडक्शन. आणि इथे खरं तर जेव्हा तुम्ही घर घेता तेव्हा तुम्हाला ऑलरेडी हा इन्स्टॉल केलेला असतो असा हॉब. आणि आपल्याकडे कसं गॅस स्टोव्ह असतो की नाही 4 बर्नरचा वगैरे किंवा 3 बर्नरचा असा गॅस स्टोव्ह असतो, तसं इथे तुम्हाला फार बघायला नाही मिळत. आपल्याला ते जर घ्यायचं असेल तर आपण आपल्या याच्याने बाय करू शकतो, पण ते पण फार कमी बघायला मिळतं. पण सगळीकडे असे इंडक्शन्स तुम्हाला दिसतील. आणि युरोपियन लोकं ना भरपूर प्रमाणामध्ये असं बेकिंग करतात, त्यांना बेकिंगची खूप आवड असते. इंडक्शन तर देतातच, पण त्याचबरोबर ओव्हन सुद्धा देतात आणि तिथे ते छान बेकिंग वगैरे पण करू शकतात. सो ह्या दोन गोष्टी तर आहेच. प्लस चिमणी सुद्धा ते आपल्याला ऑलरेडी इथे इन्स्टॉल केलेलीच असते किचन्समध्ये, सगळ्याच किचनमध्ये ऑलमोस्ट. आणि आता चिमणी कसं आपल्या भारतात पण भरपूर ठिकाणी बघायला मिळते, भरपूर घरांमध्ये मिळते, पण तरी सुद्धा इतकं अजून सगळ्याच घरांमध्ये आली असं नाही, पण इथे कंपल्सरी चिमणी ही असतेच असते. आणि युरोपियन घराच्या ज्या विंडोज असतात ना त्या तर मला खूप जास्त आवडतात, कारण त्या इथल्या विंडोज ज्या असतात ना या खूप मोठ्या आणि छान ब्रॉड असतात. सो त्याच्यामुळे बाहेरचा जर व्ह्यू छान असेल ना तर बघायला अजूनच मजा येते. आणि india मध्ये कसं ऑलमोस्ट आपल्याला बघायला मिळतं की विंडोच्या बाहेर सेफ्टीसाठी म्हणा किंवा ग्रिल लावलेलीच असते, तसं इकडे नसतं. इकडे तुमचं घर अगदी ग्राउंड फ्लोअरला जरी असेल ना तरी इथे ग्रिल वगैरे नसते, अशाच विंडो तुम्हाला सगळीकडे दिसतील. सो हे एक वेगळे पण मला इकडे आल्यानंतर ह्या घरांमध्ये दिसलं. अजून एक गोष्ट सांगायची झाली तर इकडच्या ज्या विंडोची जी ग्लास असते ना ती खूप अशी जाड आणि डबल लेयर्सच्या असतात. सो त्याच्यामुळे काय होतं की बाहेरचा आवाज किंवा बाहेरचं टेम्परेचर जे असतं ते आतमध्ये येत नाही किंवा आतला आवाज बाहेर जात नाही. माहिती आहे इकडे खूप जास्त विंटर असल्यामुळे बाहेर अगदी स्नोफॉल जरी पडत असेल ना तरी सुद्धा बाहेरचं टेम्परेचर घरामध्ये येत नाही. घरातलं टेम्परेचर हे इथल्या घरातल्या हीटर्समुळे ते नॉर्मल राहतं. जसं मी तुम्हाला म्हणलं की इथे डबल लेअरच्या ग्लास असतात. सो तुम्ही बघू शकता किती जाड अशी विंडो दिसतीये तुम्हाला याच्यामध्ये आणि प्रॉपर त्याला फ्रेमिंग केलेलं आहे. अगदी रबर सुद्धा आहे आणि काय म्हणतो आपण याला लोखंडी सुद्धा आहे. सो त्याच्यामुळे अजिबातच बाहेरचा आवाज. आणि त्याचबरोबर इकडे सगळ्या घरांमध्ये कॉमन दिसणारी गोष्ट म्हणजे हीटर्स. सो तुम्ही बघू शकता इकडे प्रत्येक रूममध्ये हीटर्स असतात. घरामध्ये नाही तर प्रत्येक रूममध्ये तुम्हाला हीटर्स दिसतील आणि हे हीटर्स यांना इथे कंपल्सरी द्यावेच लागतात. सो हे एक खरंच खूप वेगळेपण आहे. आणि त्याचबरोबर आहे ना हे जे हीटर्स असतात हे सेंट्रलाइज असतात. सो जेव्हा बाहेरचं टेम्परेचर 10पेक्षा कमी असेल, 10 डिग्री टेम्परेचरपेक्षा, तेव्हा इथलं सेंट्रलाइज हीटर्स चालू होतात आणि आपल्याला हे हीटर्स आतून गरम लागायला लागतात. आणि जेव्हा आता समर चालू होतोय हळूहळू 10च्या पुढे टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे आता सध्या तरी हे बंदच आहे. घरामधले हीटर्स तर मी तुम्हाला आता दाखवले की कसे इथे घरामध्ये प्रत्येक रूममध्ये हीटर्स असतात. त्याचप्रमाणे बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही इथे बघत असाल हे आहेत हीटिंग रॉड. तर असे हीटिंग रॉड्स तुम्हाला युरोपियन घरामध्ये सगळीकडे बघायला मिळणार. आणि याचं खरंच मला हे वेगळे पण वाटलं की नॉर्मली आपल्याकडे तसं असं बघायला मिळत नाही, कारण आपल्याकडे इतकं जास्त ऊन असतं वगैरे, तर त्याच्यामुळे हीटिंग रॉडची सेपरेट अशी गरज नसते. पण इकडे असे हीटिंग रॉड्स प्रत्येक घरामध्ये तुम्हाला दिसतीलच दिसतील. त्याचबरोबर तुम्हाला इथे जे वर दिसत आहेत ते आहेत फायर अलार्म. तर हे जे फायर अलार्म्स तुम्ही आता इथे बघितले हे युरोपियन घरांमध्ये अगदी कॉमन असतात. कारण कसं होतं, इथले जे इंटरनल वॉल्स असतात घरातल्या त्या नॉर्मली पार्टिशन असतं, वुडनच्या असतात. सो त्याच्यामुळे जर इथे चुकून कधी फायर झालं तर त्याची आग जी असते ती वाढण्याची शक्यता असते. प्लस इथले फ्लोरिंगसुद्धा वुडन असतात आणि ॲज अ भारतीय म्हणून आपल्याला ह्या फायर अलार्मचा कधी कधी त्रास होऊ शकतो. कारण आपलं जे जेवण असतं ते कधी फोडणी दिली किंवा असा कशाचा धूर झाला तर त्याच्यावरून सुद्धा हे फायर अलार्म वाजतात आणि त्याचा कधी कधी इश्यू होऊन जातो. लगेचच फायर ब्रिगेडच्या गाड्या वगैरे येतात इथे. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे आपल्याकडे कसं बिल्डिंग असेल किंवा एखादी सोसायटी असेल किंवा घर असेल तर त्याला वॉचमॅन आपल्याकडे सेफ्टी पर्पजसाठी ठेवावा लागतो. तसं इकडे वॉचमॅनची अशी काही कॉन्सेप्टच नाही आहे. इथे असं मेन डोअर असतं, म्हणजे कॉरिडॉर आहे आणि इथे मेन डोअर असतं. जस्ट आपल्याला जर ज्यांना कोणाला बिल्डिंगमध्ये यायचं असेल सो त्यांच्याकडे कीज असतात. सो आपण फक्त हे टॅप केलं की ऑटोमॅटिकली दरवाजा ओपन होतो आणि आपण येऊ शकतो. बिल्डिंगच्या बाहेरचा माणूस कोणीही आत येत नाही, त्याच्यामुळे ही खूप जास्त सेफ्टी आहे आणि इथे प्रत्येक बिल्डिंगला अशी सेफ्टी असते. आता मी तुम्हाला दाखवते की ह्या बिल्डिंगचं किंवा नॉर्मली युरोपियन बिल्डिंग्स ज्या असतात त्याचं बेसमेंट कसं असतं आणि इथे काय काय असतं. सो चला. सो हे आहे इथलं बेसमेंट आणि इथे बिल्डिंगच्या खाली इतके मोठे मोठे बेसमेंट्स असतात ना, तर तुम्हाला बाहेरून बघताना असं वाटणारच नाही की बापरे ह्या बिल्डिंग खाली एवढं मोठं बेसमेंट आहे आणि इथे एवढ्या मोठ्या सुविधासुद्धा असतात. तर इथे तुम्हाला माहिती आहे की युरोपियन लोकांकडे भरपूर जणांकडे सायकल्स असतात. तर त्या सायकल्स ठेवायच्या कुठे, तर इकडे अशी सायकल रूम दिलेली आहे. तर इथे सगळ्या सायकल्स तुम्हाला दिसतील. तर बेसमेंटमध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला मी दाखवते, ती म्हणजे अशी की लॉन्ड्री रूम. इथे पूर्ण बिल्डिंगसाठी कॉमन अशी लॉन्ड्री रूम असते आणि जर कोणाच्या घरी वॉशिंग मशीन वगैरे नसेल आणि त्यांना कपडे वॉश करायचे असतील तर ते इथे येऊन त्यांचे कपडे वॉश आणि ड्राय करू शकतात. सो इथे तुम्हाला ही जी स्क्रीन दिसते ना, याच्यावर ते अपॉइंटमेंट बुक करू शकतात आणि त्या टायमिंगला येऊन आपण आपली लॉन्ड्री रूम वापरू शकतो. सो ही एक खूप वेगळी गोष्ट आहे. आणि इथल्या बेसमेंटचा बंकर म्हणून सुद्धा यूज करू शकतो. म्हणजे काय, तर समजा कधी इथे वॉर झालं तर वॉर झाल्यानंतर इथे येऊन सगळी लोकं इथे येऊन जमा होतात, जेणेकरून इथे आपण सेफ राहू शकतो. ह्या कारणाने सुद्धा खरं तर बेसमेंट यूज होतो आणि ही खरं तर खूप वेगळी गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून इथे ह्या बिल्डिंग्सचं स्ट्रक्चर आणि कन्स्ट्रक्शन वगैरे हे सगळं तयार होतं आणि हेच वेगळेपण आहे इथल्या बिल्डिंग्समध्ये आणि घरांमध्ये. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ह्या घराच्या इंटेरियरच्या बाबतीत होत्या की काय वेगळेपण असतं युरोपियन घरामध्ये. आणि बाहेरचं आता एक्सटिरियर च्या गोष्टी बोलायच्या झाल्या तर इथले जी घरं असतात किंवा इथल्या बिल्डिंग्स असतात ह्या खूप वेगळ्या आर्किटेक्चर असतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे युरोपमध्ये बिल्डिंगचं एक्सटिरियर वगैरे इतकं सुंदर असतं, ते बघायलाच इतकं छान वाटतं ना. आणि प्रॉपर सिमेट्री असतात, एकसारख्या सगळ्या बिल्डिंग्स असतील किंवा घरं असतील, रो हाऊसेस असतात, ते इतके बघायला छान वाटतात ना, ते सोसायटी वगैरे असतात त्या. बिल्डिंगचं किंवा घराचं सांगायचं झालं तर कौलारू डिझाईन असते सगळीकडे. नॉर्मली सगळीकडे कौलारू डिझाईन असते आणि आता मॉडर्न जी घरं आहेत त्याच्यामध्ये प्लेन करतात. पण इथे वेगळेपण असं आहे की ह्यांच्या बिल्डिंगला किंवा घराला असं टेरेस नसतं. जे आपल्याकडे कसं टेरेसवर जाणं असतं किंवा बिल्डिंगचं टेरेस असतं, घराचं टेरेस असतं, तसं इथे नसतं. प्लस आता इथल्या कलर्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकतर ब्राऊन कलर दिसेल, जो ब्रिक कलर असतो तो दिसेल, त्याच्यानंतर ग्रे कलर असतो आणि ब्लॅक कलर असतो. म्हणजे आपल्याकडे कधी ब्लॅक कलरची बिल्डिंग वगैरे आपल्याला नॉर्मली तरी नाही दिसत, पण इथे सर्रास हे कलर वापरले जातात. आणि अजून एक सांगायचं झालं ते म्हणजे आपल्याकडे घरांना कशा कंपाऊंड वॉल असतात, मोठ्या मोठ्या कंपाऊंड वॉल असतात, तसं इथे ना कंपाऊंड वॉल हा प्रकारच नसतो. म्हणजे तुम्हाला कंपाऊंड हवंच असेल तर इथे प्लांट्स वगैरे लावून त्याला एका शेपमध्ये कट करून ते कंपाऊंड वॉल बनवतात किंवा लाकडी अगदी नॉर्मल हाईटला जे असतं तेवढंच ते इथे कंपाऊंड दिसतं. आपल्याकडे जसं विटांचं बांधकाम करून मोठे मोठे कंपाऊंड वॉल असतात ना, तसं इथे बघायला नाही मिळत.
तर इथे गार्बेज सॉर्टिंगला खूप जास्त सिरियसली घेतलं जातं आणि तुम्ही माझ्या मागे बघताय हे गार्बेजचे बॉक्स आहेत, हे तुम्हाला प्रत्येक घराच्या बाहेर दिसतीलच दिसतील. आणि ज्यांचे अपार्टमेंट असतात तर अपार्टमेंटच्या खाली किंवा साईडला कुठेही आपल्याला गार्बेज रूम ह्या प्रोव्हाइड केल्या जातात. आणि तुम्ही बघू शकता ही आमच्या अपार्टमेंटची गार्बेज रूम आहे, किती मोठी आहे. आणि इथे तुम्हाला वेगवेगळे कचऱ्याचे जे डबे दिसत आहेत त्याच्यामध्ये कचरा सॉर्टिंग करून इथे टाकला जातो आणि रोज इथे कचऱ्याची अशा प्रकारे गाडी येते आणि तो कचरा ते घेऊन जातात.
तर ह्या सगळ्या युरोपियन घराबद्दलच्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या या कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.